श्री.श्रीपाद मदन खानोलकर व त्यांचे सहकारी यांनी वॉर्ड क्रमांक एकशे सत्तरचा केला पाहणी दौरा. पाहणी दौऱ्यादरम्यान त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी शकुंतला दादाभाऊ सरोदे, वसंत फुलारे, विजय शर्मा, कैलास यादव, विनोद राजभर, मनोज जयस्वाल, अनिल यादव, युनुस खान, माजिद शेख, प्रयागबाई गायकवाड, सुमननाथ खरात, सविता जाधव यांनी वार्डमधील फुलेनगर, पाईपलाईन, राहुलनगर दोन, एवर्डनगर, पानबाजार व हर्षद गृहसंकुल येथे तिथल्या स्थानिक लोकांशी चर्चा केल्यानंतर त्यांच्या समस्या घेऊन एल वार्ड आयुक्तांची भेट घेतली व स्थानिक लोकांच्या समस्या मांडल्या.
हा जो रस्ता आहे ना, हा पान बाजार, हर्षद सोसायटी आणि मुख्य म्हणजे हा वॉर्ड क्रमांक एकशे सत्तर एल वॉर्डच्या अखत्यारीत येणारा हा रस्ता आहे. हा रस हा रस्ता तुम्ही बघितलात, इथनं पेशंट जातात सोमय्या हॉस्पिटलचे. आज या रस्त्याची दुर्दशा बघा. रात्री काळोखात कुठे काय खड्ड्यामध्ये पेशंट, कुठे गाडी आपटली, काय झालं, आतमधला पेशंट अजून दगावला, तर याला जबाबदार कोण? याला याची जबाबदारी कोण घेणार? याची याची जबाबदारी प्र प्रशासन घेणार का? आता काळोखात इथे पाऊस पडला, कुठे काय खड्ड्यात काय झालं, काळो दिसतो का आपल्याला पावसात आहे की हा रस खड्ड्यांचा रस्ता आहे?
मुलगा पडू शकतो.
याच्यासाठी आहे की हा रस्ता लोकांसाठी बनवलेला आहे की हा लो- हा कोणासाठी, हा कॉन्ट्रॅक्टर हा कोण आहे, ह्याला तुम्ही उचलून काय ह्याच्यावर कारवाई करणार का? इकडे बरीचशी लोकं होती, त्या लोकांना ह्या रस्त्यासाठी तुम्ही पुनर्वसन पण न करता त्यांना डा र पूर्ण त्यांचे झोपड्या वगैरे तोडून त्यांना रस्त्यावर आणले. आमदार, खासदार, नगरसेवक, शासन, प्रशासन यांना सगळ्यांना जर विसर पडलेली आहे ना साहेब, म्हणून हा रस्ता असा आहे ना आपला, हा मुंबईचा रस्ता आहे. सर्वात जास्त जर फंड कुठे वापरला जातो महानगरपालिकेचा, महानगरपालिकेचा मुंबईचा फंड म्हणजे दोन तीन आपल्या मा राज्यांचा फंड आहे, तो ह्या प्रकारे वापरला जातोय का? उद्या काय जर ह्या रस्त्यावरनं अपघात झाले, अपघात रोज होतात, बाईकवाले पडतात, आपल्यापर्यंत येत नाहीत, म्हणून हा प्रश्न आज आपण इथे ज्वलंत प्रश्न आहे म्हणून आपण हा इथे उपस्थित केलेला आहे सर. जर प्रशासनाने ऐकलं नाही तर इथे आम्ही आ- आंदोलन करू. जर ह्या जर ह्याची ह्या रस्त्याचं काय पुन्हा यांनी काय केलं नाही तर आम्ही बी एम सीच्या काय अधिकाऱ्यांना इकडे आणून डुबवू, नाही तर हा सगळा कचरा हा जेवढा दिसतोय ना तुम्हाला, हा सगळा घेऊन जाऊ आणि बी एम सीच्या ऑफिसच्या बाहेर वॉर्ड ऑफिसर समोर नेऊन उभे ठेवू. आम्हाला ह्याचा काय तोडगा काढणार हे शासनाने आणि प्रशासनाने आम्हाला सांगावं.
ह्या रस्त्यावरून
जाणे जाता वेळेस, हॉस्पिटलला जाते वेळेस हा रस्ता अंधारात आहे, खड्डे पडलेले आहे, डिलेवरी पेशंट आहे, हार्टचा प्रॉब्लेम आहे, कधी सिरियसली जायचं झालं तर रात्रीच्या अंधारामध्ये खड्डे पडलेले आहेत, तरी शासन याच्याकडे लक्ष देत नाही, आमदार खासदारसुद्धा लक्ष देत नाही. यांनी खासदार कोण आहे ह्या एरियात त्या लोकांनासुद्धा माहिती नाही. अरे आमदार कोण होता हे सुद्धा आता हे निवडून आलेले सुद्धा ते ह्या वसाहतीमध्ये आलेले नाहीत. आणि ही वसाहती न त्यांना नोटीस तर दिलेलंच होतं, पण ना त्यांना शिफ्टिंग करताना ना काही करताना ह्या रस्त्यासाठी त्यांना जागा खाली केली, त्यांची नगरसेवकांनी खाली करून दिली, तरी पण त्यांनी ह्या रस्ता तयार का करत नाही? शासन का झोपलेलं आहे का? शासनाला दिसत नाही का? जनते शासनाने नाही ऐकलं तर आम्ही मोर्चा काढणार, मोर्चा काढणार, इथं आंदोलन करणार. जे गटार आहे हे गटारामध्ये त्यांना आणणार किंवा गटार त्यांच्या दारात नेऊन टाकणार आम्ही. त्यांच्या असा महिलाचं एवढी ताकद तर आहेच, महिला तेवढं करू शकतात, पण त्यांनी हा रस्ता व्यवस्थित करून देण्यात एवढीच माझी इच्छा आहे. आणि सर्वांना सुविधा मिळावा, दवाखान्याच्या पेशंटलासुद्धा सुविधा मिळावा, डॉक्टरच्या गाड्यासुद्धा व्यवस्थित जावा, हीच आमची विनंती आहे.
या ठिकाणी खूप लोकांचे तक्रार होती, जनता त्रस्त आहे. रिक्षा चालक, सिनियर सिटीजन, कधी हॉस्पिटलला जायचं असेल, हार्टचा प्रॉब्लेम असेल, हार्टचा पेशंट असेल तर तो जाग्यावरच संपण्याची भीती आहे. म्हणून माननीय आमचे श्रीपाद खानोलकर यांना आम्ही घेऊन आलो आणि झोपलेला प्रशासन ज्याने हा महानगरपालिकेच्या तिजोरीतून पैसे काढून जे कॉन्क्रिटीकरणाच्या नावावर जे पैसे काढून घेतलेत पण ते कुठेही ते दिसत नाही आहे. तर आमचं म्हणणं असं आहे, ताबडतोब जर हे काम नाही झालं तर कदाचित आम्ही वॉर्ड ऑफिसरला घेराव घालू आणि तिथून जर प्रश्न संपलं नाही तर वॉर्ड ऑफिसरला इथं आणून संबंधित अधिकाऱ्यांना आणून त्यांना या पाण्यात झोप झोपवलेलं झोपवलं जाईल. ह्याच्यापूर्वी बी आम्ही असे आंदोलन केलेले आहेत. येल वॉर्डने लक्षात ठेवावं, पाणी पाणी प्रश्नावर असंच येल वॉर्ड आम्ही त्यावेळी फोडलं होतं, परत ती वेळ याने येऊन देऊ नये एवढी माझी विनंती आहे त्यांना.
नाथ यादव आहे. आम्ही रिक्षा चालवतो, ह्या रस्त्यावर रिक्षा चालवते. आमचा चुनाभट्टी स्टँड आहे, इथून भाड़ा घे लेके आता हूँ. हम लोग कोई पब्लिक के लिए लेके हम लोग रास्ते में छोड़ता हूँ और पब्लिक पब्लिक भीड़ भाड़ मचाती है.
बघा ॲम्ब्युलन्स कशी येते बघा.
आप आगे क्यों नहीं ले जाते? झगड़ा क्यों करते पब्लिक? रास्ता नहीं तो हम कैसे लेके जाएंगे? ये रास्ते के हालत में हम रिक्शा कैसे डालेंगे? पैसेंजर हम लोग से झगड़ा करती है और हम लोग कंप्लेन करते हैं तो कोई यहाँ पे जो आमदार नगर सेवक कोई सुनता नहीं है. इसलिए हम श्री.श्रीपाद भाई को लाए हैं कि श्रीपाद भाई देखो इसकी दशा, और आप करते हो तो हम आपके साथ हैं, हम श्रीपाद भाई के साथ रहेंगे अगर हमारा काम करके मिल रहा है तो।
रात में भी जाने के लिए हम लोग गाड़ी के लिए तकलीफ होती होगी। यहाँ से पेशेंट वेशेंट भी लेके आने। यहाँ रास्ते में ना कभी भी हम लोग पेशेंट वगैरह लाते हैं ना रात में भी, मैं नाइट में गाड़ी चलाता हूँ। यहाँ पे हम लोग का हमेशा झगड़ा होता रहता है, यहाँ पे अंधेरा रहता। अभी पेशेंट के लिए यहाँ पे अगर छोड़ेंगे दो तीन बाहर वाले भी गाड़ी वाले आते हैं, वो लोग भी यहीं पे छोड़ के चले जाते हैं। वो लोग को वहाँ से घूमने के लिए तकलीफ हो जाती है, जाने के लिए नो एंट्री रास्ता है हाईवे पे, तो यहाँ पे पेशेंट लेके आने के लिए बहुत तकलीफ होती है रात में। कितनी दो तीन गाड़ी का एक्सीडेंट भी हो गया, सामने वाली बड़ी गाड़ी आ जाती है, पान बाजार से निकलती है, यहाँ से फोर व्हीलर भी निकलती है। इसके लिए हम लोग ने भाई को बोले कि भाई इधर बहुत तकलीफ है रात में, इधर पेशेंट लाने के लिए इधर आके देखो, आगे तो और भी इससे खड्डे बड़े बड़े करके।